नमस्कार, मी Doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज आपण जाणून घेऊयात की radiation therapy संपल्यानंतर आपल्याला काय काय करावं लागतं, काय काय त्यामध्ये प्रोसेस असते. तर आपल्याला माहीतच आहे की radiation therapy, chemotherapy आणि शस्त्रक्रिया ह्या कॅन्सरसाठीच्या आवश्यक उपचार पद्धती आहेत आणि त्यामध्ये जवळपास 70% रुग्णांना कधी ना कधी radiation therapy घेणं आवश्यक असतं. आणि ही थेरपी पूर्ण झाल्यानंतर ज्या दिवशी रेडिएशन संपतं त्या दिवशी पेशंट जेव्हा डॉक्टरांना भेटतात त्यावेळेला प्रश्न असतात की आता पुढे काय करायचं, हेच आज आपण जाणून घेऊया. Radiation therapy संपल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने तीन गोष्टींवर लक्ष द्यावं लागतं. पहिली गोष्ट, ज्या कारणासाठी आपण रेडिएशन दिलेलं आहे, अर्थात कॅन्सर बरा होण्यासाठी, तो बरा झाला की नाही. दुसरी गोष्ट आहे, radiation therapy दिल्यामुळे काही साईड इफेक्ट झाले आहेत का आणि झाले असतील तर त्यावर ताबडतोब उपचार करून ते आपण बरे करता यायला पाहिजे. आणि तिसरं आहे की रुग्णाचं कॅन्सर होण्यापूर्वी जे आयुष्य होतं तेच पुन्हा कंटिन्यू व्हायला पाहिजे. याला क्वालिटी ऑफ लाईफ आपण ज्याला म्हणतो की रुग्णाची जी जीवनशैली आहे ती पूर्ववत आपल्याला लवकरात लवकर कशी आणता येईल याकडे लक्ष द्यायला हवं. तर पहिला प्रश्न आहे की कॅन्सर बरा झाला आहे किंवा नाही. जेव्हा radiation therapy पूर्ण होते तेव्हा ठराविक कालावधीनंतर आपण रुग्णाला पुन्हा तपासणीसाठी बोलवतो. त्यामध्ये काही रक्त तपासण्या असतील, काही एंडोस्कोपीज असतील, काही विशिष्ट स्कॅन असतील ज्यामध्ये CT scan असेल, MRI scan असेल किंवा PET CT scan असेल, हे सर्व आपण करतो आणि त्यामधून आपल्याला कळतं की रुग्ण किती टक्के बरा झालेला आहे किंवा रुग्ण पूर्णपणे बरा झाला आहे किंवा नाही. बहुतांश वेळा रुग्ण हा पूर्णपणे बरा होतो, परंतु काही वेळा जर आजार शिल्लक असेल तर तो आपल्याला लवकरात लवकर टॅकल करता आला पाहिजे आणि जो भाग शिल्लक राहिलेला असेल तो आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी थेरपीमुळे पुढे क्युअर करता येईल किंवा नाही हे आपण बघतो. दुसरं असतं की रेडिएशनमुळे झालेली जी टॉक्सिसिटी आहे किंवा जे दुष्परिणाम झालेले आहेत ते किती प्रमाणात आहेत, सौम्य आहेत का मध्यम आहेत का खूप तीव्र स्वरूपाचे आहेत आणि ते का झाले, ते झालेच असतील तर ते कशा पद्धतीने आपण कमी करू शकतो, कोणती औषधं देऊ शकतो हे आपण यामध्ये बघतो. जसं की तोंडाचा कॅन्सर असेल आणि त्यांना तोंडाला रेडिएशन दिलं असेल तर बऱ्याच रुग्णांना अल्सर होतात. ठराविक कालावधीनंतर 8 ते 10 दिवसानंतर हे अल्सर हळूहळू कमी होतात. मात्र क्वचित प्रसंगी काही रुग्णांमध्ये हे अल्सर किंवा त्या वेदना दीर्घकालापर्यंत सुद्धा राहू शकतात. अशा रुग्णांना लवकरात लवकर त्यांची तपासणी करून त्यांना गोळ्या औषधं दिली की ते दुष्परिणाम कमी होऊ शकतात. तिसरं येतं क्वालिटी ऑफ लाईफ. बऱ्याच वेळेला शस्त्रक्रिया आणि radiation therapy यामुळे रुग्णांच्या शरीरावर काही परिणाम होतात, जसं की स्तनाचा कॅन्सर आणि स्तनाला दिलेलं रेडिएशन यामुळे रुग्णाच्या हाताला सूज येते आणि ही सूज खूप कालावधीपर्यंत जर काही उपचार केले नाहीत तर वाढून पेशंटचं आयुष्यमान खराब होऊ शकतो, क्वालिटी ऑफ लाईफ डिटोरिएट होऊ शकते. जसं की हाताला सूज येणे, हातापायाला मुंग्या येणे किंवा हाताची खांद्याची क्षमता जी आहे ती कमी होणे. अशा रुग्णांना वेळीच आपण त्याचं निदान करून की रुग्णाला सूज आहे किंवा नाही, असेल तर त्या ताबडतोब उपचार करून आपण त्या पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ चांगली राहील शेवटपर्यंत ह्याचा आपण विचार करतो. हे झालं सर्वसाधारणपणे रेडिएशन संपल्यानंतर आपण काय करतो, का डॉक्टरांकडे जायला पाहिजे यासाठी. अजूनही एक महत्त्वाची गोष्ट आहे की radiation therapy संपली म्हणजे उपचार संपले असं कधी होत नाही. काही क्वचित प्रसंगामध्ये रेडिएशन थेरपीनंतर काही गोळ्या किंवा औषधं रुग्णाला विशिष्ट कालावधीसाठी दिली जातात. उदाहरण द्यायचं झालं तर स्तनाचा कॅन्सर, ज्यामध्ये हॉर्मोन रिसेप्टार पॉझिटिव्ह आहेत, अशा रुग्णांना रेडिएशन संपल्यानंतर हॉर्मोनल थेरपी ही विशिष्ट वर्षांसाठी दिली जाते. त्यामुळे रेडिएशन संपलं म्हणजे माझे उपचार संपले असं रुग्णांनी समजू नये. त्याचप्रमाणे ब्रेन ट्यूमर असेल तर अशा रुग्णांमध्ये रेडिएशन संपलं की ठराविक कालावधीसाठी किमोथेरपीच्या गोळ्या, औषधं दिली जातात. हे सर्व देखील तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला मार्गदर्शन करतात वेळोवेळी आणि त्यामुळे माझं सर्व रुग्णांना विनंती आहे की ज्या वेळेला तुमचं रेडिएशन पूर्ण होतं त्यावेळेला तुम्ही नक्की तुमच्या रेडिएशन तज्ज्ञांना भेटून पुढे काय करावं लागेल, कधी पुन्हा तपासणीसाठी यावं लागेल, कोणकोणत्या तपासण्या कराव्या लागतील, कोणती औषधं पुढे घ्यावी लागतील याची माहिती घ्यावी. आणि अजून काही शंका असतील तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.